मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सेंधव नमक, sendha namakचे फायदे आणि तोटे, कसं खावं, कुणी खावं, किती खावं या सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत. ayurveda मध्ये जे namak सांगितलेले आहे, saindhav lavan, बीड lavan, औद्भिद lavan, सामुद्र lavan आणि अजून रोमक lavan, सौर्वचल lavan, या सर्वांमध्ये saindhav namakचे जे फायदे आहेत ना त्याला एक विशिष्ट स्थान देण्यात आलेलं आहे. खायचं किती, तर हे आपल्याला दिवसातून तीन ते पाच ग्रामपेक्षा जास्त नाही खायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण बघूया खायचं कसं. पहिला मार्ग असा आहे की साध्या नमकऐवजी जे नॉर्मल साल्ट आहे आपलं रेग्युलर, त्याऐवजी आपण याचा वापर करू शकतो. उपवासा दिवशी फळांवर टाकण्यासाठी चाट मसाल्यासोबत किंवा उपवासाच्या पदार्थात टाकण्यासाठी याचा वापर करता येतो. तसे जे डिटॉक्स ड्रिंक आपण घेत असतो त्यामध्ये लिंबू सरबतामध्ये साध्या नमकऐवजी हे namak टाकायचं. ठीक आहे, या प्रकारे आपण हे खाऊ शकतो. saindhav namakचे फायदे आता आपण बघूया. सर्वात आधी saindhav lavan पचन सुधारते आणि जी मंदावलेली भूक आहे ती वाढवते. ज्या व्यक्तींना गॅसेसचा त्रास होतो, मलबद्धतेचा त्रास होतो, अपचन वारंवार होत असते, ॲसिडिटी होते, त्यांनी तर याचा वापर आवर्जून करायला पाहिजे. रक्तदाबासाठी namak तर धोकादायक आहे, परंतु saindhav namak जर योग्य मात्रेमध्ये खाल्लं तर हे त्यावर नियंत्रण सुद्धा ठेवते. त्वचा आणि केसांसाठी सुद्धा हे lavan अत्यंत उपयुक्त आहे. तसेच जर आपल्याला सांधेदुखीचा त्रास असेल, आपल्याला स्नायुदुखीचा त्रास असेल, त्यामध्ये सुद्धा आपण हे lavan वापरू शकतो. आपल्या शरीरामध्ये असणारे इलेक्ट्रोलाइटचं जे इम्बॅलन्स आहे ते सुद्धा हे lavan बॅलन्स ठेवते. ठीक आहे मित्रांनो आणि मैत्रिणींनो, लक्ष द्या, ज्या व्यक्तींना उच्च रक्तदाबाचा त्रास आहे त्यांनी विचार करून सेवन करा. योग्य मात्रेमध्ये तर केलं तर ठीक आहे. दुसरी गोष्ट, मूत्रपिंडांच्या विकार संबंधी लोकांनी याचा वापर टाळा. त्यांना तर namak तसं पण टाळाच लागते, हे पण नका खाऊ. तिसरी गोष्ट अशी आहे की ज्या व्यक्तींना वॉटर रिटेन्शनचा प्रॉब्लेम आहे, edema ज्यांना सूज येते शरीरावर, त्यांनी सुद्धा मिठाचा वापर विचार करून करावा. ठीक आहे. आणि अशाच आरोग्यविषयक टिपांसाठी फॉलो करायला विसरू नका. We are in this together.